बरं मामा, फक्त आम्हाला तहसीलदारला एक आदेश द्या.
हे करा, हे करा, हार हार बाजूला ठेवा.
हा, तहसीलदारला एक सांगा, सर सगळं पिकं घ्या म्हणून. ए सर, हर राहू द्या मामा, हर राहू द्या. नाही नाही, हर नको. हा, ठीक आहे.
हार नको, हार नको.
तहसीलदारला एक फक्त आमच्या सरसकट पिकं घ्या म्हणून फोन करा मामा.
वर या, वर या.
अं, तहसीलदार साहेब, एक मिनिट. मामा साहेब आहेत कृषी मंत्री आपले. बोला तहसीलदार.
भोसले साहेब.
सरसकट सगळी पिकं घ्या म्हणून.
कुठले पंचनामे ठेवू नका अहो, हे खूप महत्वाची वेळ आहे. शेतकरी शेतकरी खूप अडचण शेतकरी खूप अडचणीत आहे.
सगळी पिकं घ्या म्हणून. सगळी पिकं.
सगळी पिकं घ्या, कुठलं ठेवू नका. जेवढं तुम्हाला सगळ्याला ते कसं आहे, शेतकऱ्या दृष्टीने वाईट घटना आहे किंवा छोटीशी आहे, पण तुम्हाला सांगतो, खूप अडचणीत आहे शेतकरी. कसलं कसलं ह्या अतिवृष्टीमुळं शेतीचं शेती वाहून गेलेली असेल, गुरंढोरं वाहून गेलेली असतील, शेळी मेंढी वाहून गेली असतील, इलेक्ट्रिक पंपाचं अं, नुकसान झालं असेल, विहीर बुजली असेल, जमीन वाहून गेली असेल, कुठलंच अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान आणि सगळं जास्तीत जास्त कोणाला सगळं हे करा, आपल्या सगळ्याला खाली सूचना द्या. ठीक आहे, करा व्यवस्था सगळ्यांनी, हे करा व्यवस्था. ठीक आहे.
ओके मामा.